The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशालेच्या मुळे सभागृह येथे रविवारी 13वा राज्यस्तरीय कोळी समाज वधूवर परिचय मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्य बडगेरी यांनी आपल्या प्रास्ताविकातून या मेळाव्याच्या आयोजनामागील उद्देश स्पष्ट केला. यानंतर प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलनाने मान्यवरांच्या हस्ते या वधूवर परिचय मेळाव्याचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी शरणकुमार खानापुरे, डॉक्टर भीमाशंकर जमादार, सौ दीपा फाटक, उज्ज्वला साळुंखे, सिद्धार्थ कोळी, रवी एलगुलवार, अनुजा खडके, राजेंद्र कोरबा, निंगप्पा यर्नाळ आदी मान्यवरांचं स्वागत आयोजकांमार्फत करण्यात आलं. या वधूवर परिचय मेळाव्यामध्ये जवळपास 150 इच्छुक वधूवरांनी नावनोंदणी केली असून इच्छुक वधूवरांना साजेसा आणि योग्य साथीदार मिळावा हा उद्देश घेऊन हा मेळावा प्रतिवर्षी भरवला जातो, असं सांगत या मेळाव्याविषयी अधिक माहिती हनुमंत मोतीबने यांनी the news प्लसशी बोलताना दिली.
आज 13वा अधिवेशन मुळे सभागृह हरिभाई देवकर प्रशाला येथे कोळी समाजाचा वधूवर सूचक मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये जवळपास 100 ते 150 मुलांनी आणि मुलींनी मिळून या ठिकाणी नोंद केलेली आहे. जवळपास 500 लोक या अधिवेशनासाठी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी आमचे समाजाचे तज्ज्ञ माननीय प्राध्यापक शरणकुमार खानापुरे सर, सिद्धार्थ भाऊ कोळी, तसेच आमच्या हरिभाई देवकरण प्रशालेच्या कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या सौ दीपा फाटक मॅडम, सुरवसे हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या उज्ज्वलाताई साळुंके मॅडम या ठिकाणी खास मार्गदर्शनासाठी उपस्थित झालेले आहेत. आणि या समाजामध्ये अनेक समज गैरसमज निर्माण झाल्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये असे मेळावे चालू असलेले आहेत आणि या मेळाव्याच्या माध्यमातून अनेक मुलामुलींचं विवाह जुळवला जातो. याच माध्यमातून 12 वर्षामध्ये 1,500च्या आसपास या ठिकाणी या माध्यमातून जुळवलेले आहेत आणि अशाच पद्धतीचा प्रयत्न चालू असणार आहे.
याप्रसंगी जिवाळा ग्रुपचे सुरेश कोळी, MT कोळी, श्रीकांत कांबळे आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हनुमंत मोतीबने यांनी केलं, तर आभार महादेव बेळे यांनी मानले. कोळी समाजाचा हा राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आयोजक शंकर बडगेरी, महादेव कोळी, नागनाथ दोरनाळे, शिवलिंग कोळी, बापू जमादार, श्रीशैल जमादार, विश्वनाथ बिदर, लक्ष्मण कोळी आदींनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.